नमस्कार, आपण आलो आहोत पोखर्णी फाटा या ठिकाणी, नरसिंह पोखर्णी. या पोखर्णी फाट्यावर सकाळच्या 8:30 वाजल्यापासून आता वाजलेले आहेत 2 वाजत आहेत, तरी सकाळपासून या ठिकाणी पावसाची संततधार आपण बघत आहात. खूप सकाळपासून या ठिकाणी चालू आहे. 3 दिवसापासून परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी झालेला आहे. आता शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी खूप चांगलं आनंदाचं वातावरण झालेलं आहे. सर्व पिकं या ठिकाणी चांगले बहरले आहेत. पिकांना पावसाची फार गरज होती आणि आता पाऊस खूप चांगल्या पद्धतीचा झाल्यामुळे आता पिकं खूप चांगले डोलत आहेत. आपण बघू, शेतकऱ्यांच्या काही मुलाखती घेऊ.
दणदणीत कारभार चालायला पावसाचा.
हो.
कालपासून मस्त पाणी चालायले जोर जोरात, आता भरपूर पाणी झालं. हा.
आता पिकं काय म्हणतात?
पिकं काय म्हणतात, हलक्या रानाचे जातात, चांगल्या रानाचे दूर करतात.
बरं.
हा, हलक्या रानावरले मात्र जातात. आणि भारीच्या रानावरले मात्र मग पोटभर येतात.
आता समाधानी आहेत का शेतकरी?
समाधानी का शेतकरी कवा समाधानी आहे?
पावसासाठी समाधानी आहेत का?
हा, सध्याचा आहे.
आले सध्या बरे आहेत बघा हिशोबा हिशोबाने. नदीने आले घासाघासी झाली, काही ढगफुटी झाली काही भागाला.
बरं.
त्या कपाट पिपरीला वाहू वाहू गेले कापसं.
आपल्या इकडे तीच बोंब आता.
आता याच्या अगोदर जर जास्त झाला पाऊस तर मग सगळं बी होऊन जात आहे.
शेतकरी मध्ये आला म्हणून.
शेतकरी मग आता आला म्हणायचं.
अतिवृष्टी झाली का?
अतिवृष्टी नाही अजून.
नाही झाली सध्या ना, आता इथून मोर होईल.
सध्या नाही, आता इथून मोर काय सांगावं.
अलीकडे अलीकडे.
अतिवृष्टी झाल्या, सुरुवातच झाली आता समजा. 22 तारखेपर्यंत पाऊस म्हणलं की अतिवृष्टी झालीच म्हणायचं.
हो.
हो.
सध्या काय पिकांचं नुकसान?
सध्या नाही.
नुकसान आहे.
कापूस बोंबलायले.
हा, सुरू झालं.
सोयाबीनच्या शेंगा गळायल्या.
नेमकी सुरुवात झाली समजा.
ऊन प्रकाश पाहिजे त्याला, पाऊस प्रकाश जास्त पाहिजे.
आता?
आताही मस्त आहे.
बरं, कधीपासून झाला चालू पाऊस?
2-3 दिवस झाले.
बरं, पिकं काय म्हणतात?
पिकं चांगली आहेत.
कशी आहेत सांगा.
पिकं चांगली आहेत म्हणलं.
बरं.
चांगला झालाय.
किती दिवस झाले चालू आहे पाऊस?
पाऊस आज 3 दिवस झाले पाऊस चालू आहे.
बरं, आता शेतकऱ्याची समाधान झाली का?
समाधान झाले आता.
पावसाविषयी?
हो.
पिकं काय म्हणतात?
सध्या बरेच बघा, पिकं वाळू लागले.
बरं.
पण आता बरं, सोयाबीन बी आता सुकू लागली, कामातून जात होते, पण आता जरा बरं झालं समजा पाऊस.
अशा पद्धतीने आपण बघत आहात ही आता पाऊस कधी उघडल याची सर्वजण आतुरतेने वाट बघत आहेत. 3 दिवसापासून चालत असलेला पाऊस अजूनही चालू आहे. सकाळी 8 वाजल्यापासून सकाळी पूर्ण दिवसभर पावसाची संततधार असताना आता बघणार आहोत आपण हे पाऊस कधी उघडेल. नमस्कार.